नमस्कार, मी सीमा. लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलवर मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. बरेच लोकांच्या शरीरात देवी देवतेचे वारे येतात, परंतु देवी देवता त्या लोकांना रस्ताच दाखवत नाही. काय करायचे आहे ते जर कळत नाही तर अशी येणारी सवारी काहीच कामाची नसते. असे सवारीवाले व्यक्तीसुद्धा साधे माणसासारखेच असतात, कारण त्यांच्याकडे देवी देवतेची सवारी असूनसुद्धा त्यांना रस्ता मिळतच नाही. देवी देवतेचे तुम्हाला वारे येतात तरी तुम्हाला समोरचा रस्ता ती शक्ती दाखवत नाही आहे किंवा सांगत नाही आहे. याचे कारण काय आहे? कितीतरी वर्षापासून तुम्हाला सवारी येत आहे. कुणाला 10 वर्षापासून येत आहे तर कुणाला 20-25 वर्षापासून सवारी येत आहे, तरी पण रस्ता मिळालेला नाही आहे. जिथे जिथे बैठक घेत असेल तिथे तिथे ते व्यक्ती नेहमी जात असतात, तरीसुद्धा त्या लोकांना त्यांची शक्ती रस्ता देत नसते. त्यांना पुढे काय करायचे आहे, ती कशासाठी आलेली आहे, घरामध्ये एवढे टेन्शन आहे, याच्यावर मार्ग काय आहे, कोणत्या मार्गावर जायचे आहे, हे काहीच माहिती नसेल तर अशा वेळेस सवारीवाला व्यक्ती आणि साधा माणसामध्ये काहीच फरक. शरीरात सवारी जर येत असेल तरीसुद्धा ती मार्गच दाखवत नसेल, याचे काय कारण आहे? प्रत्येक बैठकीच्या जागी जाऊनसुद्धा मार्ग मिळत नाही आहे, याचे कारण काय आहे? तुमच्या शरीरात येणाऱ्या शक्तीची इच्छाच नसेल मार्ग सांगण्याचा, तर तुम्ही कितीही बैठकीच्या जागेवर गेले तरी कोणीही मदत करू शकणार नाही. याचे कारण काय आहे? तुमच्याकडे फार पूजापाठ करूनसुद्धा सवारी येत असेल त्यावेळेस तुम्हाला विश्वास येत नाही किंवा त्या शक्तीवर तुम्ही व तुमच्या घरचे लोक विश्वास करत नाही. या शक्तीला जो मान सन्मान हवा असतो तो मिळत नाही. त्यावेळेस ती शक्ती सवारीवाल्या व्यक्तीला मार्गच दाखवत नाही किंवा सवारी येण्याचा फार घमंड आलेला असेल त्यावेळेससुद्धा ती देवी देवता येणारी रस्ता दाखवतच नाही. ज्यांना सवारी येत आहे अशा वेळेस आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल करायचे असते, कारण तो साधा लोकांच्यापेक्षा आता वेगळा बनलेला असतो. काही नियमामध्ये राहण्याची त्याला त्या व्यक्तीला गरज असते. जर तुमची शक्ती काही बोलतच असेल किंवा ती मनामध्ये भाव देत असेल, काही करण्यासाठी ती सांगत असेल, जर तुम्ही ते केले नाही किंवा सांगितलेले तुम्हाला कळत नाही त्यावेळेससुद्धा येणारी ती देवी देवता रस्ता समोरचा देतच नाही. अजून एक मोठे कारण असतात, ते म्हणजे तुम्हाला जर कोणती व्यक्ती त्यांचे दुःख सांगत असेल किंवा कोणत्या व्यक्तीबद्दल तुम्हाला दिसत असेल किंवा ती शक्ती तुम्हाला सांगत असेल दुसऱ्यांबद्दल, तर अशा वेळेस तुम्हाला शांत राहायचे आहे.
तुमची शक्ती तुम्हाला कुणाबद्दल दाखवत आहे किंवा सांगत आहे हे तुमच्यासाठी असतात, दुसऱ्यांना सांगायचे नसतात. ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला काही दिसलेले त्यांच्याबद्दल सांगता त्यावेळेससुद्धा ती शक्ती रस्ता दाखवणे बंद करते किंवा पुढचा रस्ता ती देतच नाही. जेव्हा तुम्हाला दुसऱ्यांबद्दल काही कळत आहे, ती शक्ती तुम्हाला सांगण्यासाठी म्हणत आहे, तेव्हाच ते तुम्हाला सांगायचे असते. आपल्या मनाने काहीही करायचे नसतात. त्या शक्तीच्या विरुद्ध जर वागत असेल तर त्यावेळेससुद्धा ती शक्ती रस्ता दाखवतच नसतात. मग तुम्ही कितीही जागेवर गेले तरी तुम्हाला रस्ता मिळतच नसतो. ह्या काही गोष्टीमुळे सुद्धा तुम्हाला रस्ता मिळत नसतो. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा आणि नमस्कार. जय लक्ष्मी आई.